तुम्ही कासव पाहिले असेल. आपल्या सुरक्षा कवचाचा भार पाठीवर घेऊन हळूहळू चालणारे कवच तुम्ही अनेकदा पाहिले असेल किंवा पाण्यात पाय मारून पोहणारे कासवही पाहिले असेल. कासवच्या पाठीवर असणारे हे कवच त्याच्या सुरक्षेसाठी असते. जेव्हाही संकटाचा भास होतो तेव्हा कासव आपले पाय, शेपूट आणि तोंड कवचाच्या आत ओढून स्वतःचे संरक्षण करू शकतो. पण तुम्हाला माहिती आहे का, जर कासव चुकूनही त्याच्या पाठीवर म्हणजेच उलटे झाले तर त्याला स्वतःहून सरळ होता येत नाही. अशा वेळी तो स्वतःचे संरक्षण करू शकत नाही. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अशाच एका दुर्गम समुद्रकिनाऱ्यावर वाळूत उलट्या पडलेल्या कासवाचा video viral होत आहे. उलटे झालेल्या कासवाला वाचवणाऱ्या व्यक्तींचा video viral होत आहे. कासवाच्या मदतीला धावून आलेल्या या व्यक्तीचे कौतुक होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एका चिमुकल्यासह एक व्यक्ती दिसत आहे, जेव्हा तो वाळूमध्ये उलटा पडलेल्या कासवाला पाहतो आणि लगेच त्याच्या मदतीला धावतो. आणखी एक माणूस मॉसच्या मदतीला येतो. तो कासवाच्या खालून थोडी वाळू हाताने बाजूला सरकवत मग ते कासवाला उचलून पुन्हा सरळ करतात आणि पाण्यात ढकलतात, जिथे दुसरे कासव त्याची वाट पाहत असतात.